हॅलो स्टुडंट्स, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व्यंकटी तांडा, केंद्र खडका, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी. आता बघा, या ठिकाणी आज या ठिकाणी माझे विद्यार्थी अ, स्वत्वाची जाणीव होण्यासाठी माझा परिचय करून देणार आहेत. त्यामध्ये त्यांची ते आवड आणि स्वतःचं नाव सांगणार आहेत. आहेत तयार सर्वजण? करा मग सुरुवात.
काय तुमची आवड, काय तुमचं नाव? काय तुमची आवड, काय तुमचं नाव?
कार्तिक माझं नाव, अं, लंगोरीच्या मारतो मी डाव.
कार्तिक माझं नाव, लगोरीवर लगोरीवर मारतो मी डाव.
काय तुमची आवड, काय तुमचं नाव? काय तुमची आवड, काय तुमचं नाव?
योगराज माझं नाव, मी गुल गुलाबजामुन मारतो डाव.
मारतो ताव. योगीराज माझं नाव, गुलाबजामनावर मारतो मी ताव.
काय तुमची आवड, काय तुमचं नाव? काय तुमची आवड, काय तुमचं नाव?
नाव माझं ऋतुजा, आवडते मला फळांचा राजा खायला.
Very good. नाव तिचं ऋतुजा, आवडतो तिला फळांचा राजा आंबा. Very good.
काय तुमची आवड, काय तुमचं नाव? काय तुमची आवड, काय तुमचं नाव?
माझं नाव तनुजा, करते मी पूजा.
तिचं नाव तनुजा, करायला आवडते तिला पूजा. Very good.
काय तुमची आवड, काय तुमचं नाव? काय तुमची आवड, काय तुमचं नाव?
माझं नाव अक्षरा, मी चालते भराभरा.
हिचं नाव अक्षरा, चालते ही भराभरा.
काय तुमची आवड, काय तुमचं नाव? काय तुमची आवड, काय तुमचं नाव?
माझं नाव प्रतीक्षा, मला आवडते फिरायला रिक्षा.
हिचं नाव प्रतीक्षा, आवडते हिला फिरायला रिक्षामध्ये.
काय तुमची आवड, काय तुमचं नाव? काय तुमची आवड, काय तुमचं नाव? माझं नाव निशा, वर्गात आहे मी
हमेशा पहिला हमेशा.
पहिला हमेशा.
Very good. नाव हिचं निशा, असते ही वर्गात पहिली हमेशा. हम्म चलो.
काय तुमचे आवड, काय तुमचे नाव? काय तुमचे आवड, काय तुमचे नाव?
Very nice. सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.